Nalasopara ची आता ट्रेन लागली आहे इंडिकेटरवर. मस्त शांत पाणी आहे मला.
नमस्कार मंडळी, मी सागर नामदेव आंबेकर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आता आम्ही चाललो आहे, मी आणि माझी बायको, आम्ही चाललो आहे Nalasopara ला लग्नाला. आमच्या वाडीतील तुषार डोंगरे याचं लग्न आहे. एकदम चांगला मित्र आहे माझा. तर आपण ही पूर्ण व्हिडिओ एक्सप्लोअर करू, म्हणजे लग्नाची कसं काय आहे ते.
हे बघा, आम्ही तयारी करून निघालो आता. मस्त असं तयारी केली आहे आणि आमचा लुक बघा आजचा. आणि बघा, आम्ही आता मलाडच्या तिकीट काउंटरवरती आलो तिकीट काढण्यासाठी. यांचा नंबर आता आमचा येईल तिकीट. Nalasopara ची आता ट्रेन लागली आहे इंडिकेटरवरती. आता आम्ही Nalasopara ट्रेन पकडू. आमचं मलाड station हे बघा, वरती इंडिकेटरवरती लागली आहे Nalasopara. 3 मिनटं दाखवत आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल Nalasopara ला जाणारी दुसरी लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
आम्ही आता भाईंदरला पोचलो आहे आणि ट्रेन बघा किती खाली आहे. आज संडे असून सुद्धा एवढी ट्रेन खाली आहे. आणि मस्त बसायला पण जागा मिळाली, पण मी डोअरवरती उभी आहे.
आणि नजारा बघ इथे बाहेरचा मस्त एकदम ग्रीनरी. आणि बघा भाईंदरची khadi. मस्त अशी गारगार हवा आहे पूर्ण. मस्त शांत पाणी आहे. मला वाटतं बोटी आहे या टायमाला. आतमध्ये दूर एकदम अशा बोटी पण आहेत छोट्या छोट्या मासेमारीसाठी. आणि बघा आमटीची झाडं, सर्व आमटीची झाडं, ग्रीनरी पूर्ण.
पहिले मंगळाष्टकानंतर मुलीच्या मामाने मुलीला पाटावर घेऊन यायचं आहे.
बोलवायचं आहे का?
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखो मोरेश्वरं सिद्धिदं मल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवधू.
प्रावे द्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपदे स्मरामि. शुभ लग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरण विधेय शुभ लग्न सावधान. घंटाप्रमाणे शुभ लग्न सावधान. वाजंत्री.
त्या फेऱ्या मारतायत, 7 फेऱ्या असतात त्या. आणि माणसं पब्लिक बघा किती आली आहे.
Thank you. तो हात खांद्यावरतीच ठेव.
मंगळसूत्र ठेव त्याच्यावर.
एकदम जवळ या.
दोन्ही हात खाली लाव तुझे.
एकामेकडे बघा, तुम्ही एकामेकडे बघा. मस्त.
स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य प्राप्तार्थे कन्यादान
आणि आत्ताच जाऊन आलो मी लग्नावरून. संध्याकाळचे वाजले 6:15. आणि तुम्हाला जर याची आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.